आपण पाहिलेला वाचलेला इतिहास खोटा तर नाही? द्रौपदीचं वस्त्रहरण करण्यास सर्वात मोठा डाव कट जर कोणी रचला होता तर तो कर्णाने रचला होता. गुरु द्रोणाचार्यांनी कर्णाला शिक्षण देण्यास खरंच नकार दिला होता का? सूतपुत्र म्हणजे नक्की काय? वेदव्यास रचित Mahabharata त खरं लिहिलंय तरी काय? बघूयात. नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाभारतातला खलनायक karn, ज्यात आपण पाहणार आहोत वेदव्यास रचित महाभारतातील सत्य घटना आणि सत्य इतिहास. तर मित्रांनो, वेदव्यासांनी ना Mahabharata ला आणि रामायणाला पंचम वेद म्हटलंय. म्हणजे ते असं म्हणतात की ज्याला आपल्या आयुष्यामध्ये विजय हवा आहे, जय हवा आहे, शांती पाहिजे, त्यांनी Mahabharata आणि रामायण हे वाचलंच पाहिजे, कारण हा आपल्या पूर्वजांचा इतिहास आहे. इतिहास अर्थ काय या शब्दाचा? इतिही आस, आस म्हणजे असती, पास्ट टेन्स म्हणजे काय, जे होऊन गेलेले आहे म्हणजे इतिहास. आणि इतिहास हा का शिकवला जातो? तर ज्या चुका इतिहासामध्ये झाल्यात किंवा केल्यात त्या पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून. मी इतिहास का म्हणतोय? कारण आपल्याकडे ग्रंथ पण आहेत, पण त्यामध्ये काय येतं? वेद, उपनिषद, पुराण, धर्मशास्त्र, दर्शन यापैकी फक्त दोनच पुस्तकांना आपण इतिहास मानतो, ते म्हणजे रामायण आणि Mahabharata. आणि आजकाल आपण काय म्हणतो? Mythology, mythology. तर मित्रांनो, ही मायथॉलॉजी नाही आहे, हा आपला इतिहास आहे. आणि त्यावेळेसचे जे समकालीन ऋषी मुनी होते त्यांनी हा इतिहास लिहिला आहे. म्हणजे वाल्मिकीजी झाले, वेदव्यासजी झाले, यांनी हा इतिहास लिहिलेला आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाभारतातला khalnayak karn. मी खलनायक का म्हणतोय हे तुम्हाला हा व्हिडिओ झाल्यानंतर तर तुमच्या लक्षात येईल, खरोखर karn हा महाभारतातला सर्वात मोठा खलनायक आहे. तर बघूयात वेदव्यास कर्णाबद्दल काय म्हणतात. ते असं म्हणतात, दुर्योधन हा द्वेषाचं सर्वात मोठं झाड आहे, पण ह्या झाडाचं मूळ जे आहे ते धृतराष्ट्र तर आहेच आहे, परंतु ह्या झाडाचं जे खोड आहे, जे याला आधार देते, जे याला सपोर्ट करते, तो आहे karn. आपल्याला TV सिरियल्समधून, रील्समधून, YouTube च्या शॉर्ट्समधून काही मालिकांमधून किंवा पुस्तकांमधून काय सांगण्यात आलंय, कर्ण खूप शूरवीर होता, तो दानशूर होता, मित्र असावा तर कर्णासारखा, त्याच्यासोबत खूप अन्याय झाला आहे, बरोबर ना, म्हणून त्यांनी जे केलं ते बरोबर आहे. म्हणजे एखाद्या माणसाने कितीही गुन्हे केले, कितीही अपराध केले तरी त्याला आपण माफ करणार आहोत. का? तर त्याच्यासोबत त्याच्या पास्टमध्ये खूप अत्याचार झाला, त्याच्यावरती अन्याय झाला, म्हणून आपण त्याचे हे सगळे गुन्हे माफ करणार आहे, बरोबर ना. हे जसं आपण 21व्या शतकामध्ये ॲक्सेप्ट करत नाही ना, तसंच इतिहासामधल्या आपल्या पूर्वजांनीसुद्धा हे ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. आणि कर्णावरती खरंच तेवढा अत्याचार झाला आहे का, त्याच्या पास्टमध्ये नक्की काय झालं आहे, हे पण आपण याच्यामध्ये बघूयात. तर मित्रांनो, पूर्ण Mahabharata मध्ये जर तुम्ही वाचलं तर फक्त हे दोनच व्यक्ती तुम्हाला असे दिसतील की ज्यांना वाटायचं की कुठल्याही परिस्थितीमध्ये Mahabharata तलं युद्ध हे झालंच पाहिजे. बाकी सर्वांना जर तुम्ही बघाल तर कुठल्या ना कुठल्या पॉईंटवरती त्यांना असं वाटायचं की नाही, हे युद्ध नाही झालं पाहिजे. पण ही जे दोन व्यक्ती आहेत ह्यांना हे युद्ध पाहिजेच होतं. त्यातलं पहिलं दुर्योधन तर आहेच आहे आणि दुसरं 90% लोकांना असं वाटतंय की शकुनी. तर मित्रांनो, शकुनी मामांना सुद्धा हे वाटलं होतं एका पॉईंटला की हे युद्ध नाही झालं पाहिजे. त्यांनी दुर्योधनाला समजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. पण कर्ण आणि दुर्योधन ह्या दोनच माणसांना हे युद्ध कुठल्याही परिस्थितीमध्ये झालेलं पाहायचं होतं. कर्ण आणि दुर्योधनाला या युद्धामध्ये किती लोक मारले जातील, काय होईल याची कुठलीच चिंता नव्हती. त्यांना फक्त युद्ध आणि सत्ता हवी होती. आणि या युद्धासाठी कर्णाने आणि दुर्योधनाने ज्या खालच्या लेवलला जाऊन त्यांना कटकारस्थानं रचावी लागली त्यांनी ती रचली, स्पेशली कर्णाने. आपण याच्यामध्ये पाहूयात की नेमकं वेदव्यास कोण आहे. म्हणजे असंही म्हटलं जातं ना की जो युद्ध जिंकतो तोच इतिहास लिहितो, बरोबर. पण आपण बघूयात की नक्की हे वेदव्यास कोण आहेत. तर पराशर मुनी आणि सत्यवती यांचे मुलं आहेत. कोण कोण? पांडू, धृतराष्ट्र आणि विदुर. यांचे कोण आहेत? वडील आहेत वेदव्यास. तर वेदव्यास काय लिहित आहेत? आपल्या घरातला, आपल्या नातवांचा इतिहास लिहित आहेत की त्यांनी काय ज्या चुका केल्या ना त्या लिहित आहेत वेदव्यास. त्यांना जर लिहायचंच असतं तर त्यांनी त्या पर्स्पेक्टिव्हने एक लिहिलं असतं, पण तसं काही झालेलं नाही आहे. वेदव्यासांनी खरोखर जे सत्य होतं ते लिहिलेलं आहे याच्यामध्ये. अजून एक भ्रांती आपल्यामध्ये पसरवली गेलेली आहे की द्रोणाचार्यांनी कर्णाला शिक्षण देण्यास मनाई केली, त्यांनी त्याला शिष्य बनवलं नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, द्रोणाचार्यांनी कर्णाला शिकवण्यासाठी कधी नाही म्हटलंच नव्हतं. ॲक्च्युली अर्जुनाच्या आधी कर्ण हा द्रोणाचार्यांचा शिष्य होता. पण कर्ण कुठे गेला तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती असं, दाखवतात पण सिरियल्समध्ये, टीव्हीमध्ये. तो कोणाकडे शिक्षण घ्यायला गेला? परशुरामांकडे. आणि का? तर त्याला ब्रह्मास्त्र शिकायचं होतं आणि गुरु द्रोणाचार्यांनी त्याचे जे विचार आहेत ते ओळखले होते, म्हणून द्रोणाचार्यांनी त्याला कधी ब्रह्मास्त्राचं ज्ञान दिलं नाही, पण बाकीची जी शिक्षण आहे ते द्रोणाचार्यांनी त्याला दिलंय. तर बाकीचं जे शिक्षण आहे हे कर्णाला द्रोणाचार्यांनी दिलंय. फक्त आणि फक्त अर्जुनाला तिथून कसा श्रेष्ठ राहणार नाही किंवा जलस वृत्ती आपण जी म्हणतो ती कर्णामध्ये ठासून भरलेली होती. आणि फक्त ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी तो परशुरामांकडे गेला, परशुरामांशी खोटं बोलला. तेही मी तुम्हाला सांगतो कसं. तर आदिपर्वामध्ये आहे की कर्ण अर्जुनावर जलस होता, नेहमी स्पर्धा करायचा आणि अर्जुन लहान होता तर कर्णापेक्षा. कर्णाला वाटायचं मी ब्रह्मास्त्र जर शिकलो तर मी अर्जुनाला पण हरवून टाकेल, कारण ह्या शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये अर्जुन आणि कर्णाचे पण शैक्षणिक लेवलवरती खूप सारे युद्ध यांचे झालेले आहेत, पण याच्यामध्ये अर्जुनाने नेहमी कर्णाला हरवलेलं आहे. तर ह्याच काळात त्याला असं वाटतं की मी ब्रह्मास्त्र शिकलो तर मी अर्जुनाला हरवून टाकेल. तर तो शिष्य द्रोणाचार्यांचा होता आणि तो शिकत पण होता, पण तो काय करतो, द्रोणाचार्यांना म्हणतो मला ब्रह्मास्त्र शिकवा. पण द्रोणाचार्यांना माहीत होतं की हा शिकला तर द्रोणाचार्यांना याचे कपटी गुण, याचे कपटीपणा सगळं माहीत होतं, त्याच्यामुळे त्यांनी त्याला नकार दिला की मी तुला ब्रह्मास्त्र शिकवणार नाही. तर कर्णाने उद्धटपणे उत्तर दिलंय द्रोणाचार्यांना की तुम्ही नाही शिकवलं तर मी दुसऱ्या शिक्षकाकडून शिकेल, पण मी ब्रह्मास्त्र शिकणार. तेव्हा त्याला द्रोणाचार्य म्हणतात तुला वाटेल तसं तू करू शकतोस, मी तुला अडवणार नाही. तेव्हा हा कर्ण परशुरामांना खोटं बोलून ब्रह्मास्त्र शिकला. आणि जेव्हा परशुरामांना कळालं की हा ऑलरेडी द्रोणाचार्यांकडे शिकतोय, फक्त ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी हा माझ्याकडे आलाय, तेव्हा त्यांना राग येतो आणि ते कर्णाला शाप देतात. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि हे ऑन पेपर ऑन डॉक्युमेंट आदी पर्वामध्ये आहे. मी माझ्या मनाचं काहीही सांगत नाही. आता मी तुम्हाला Mahabharata त लिहिलेलं कर्ण किती उद्धट आहे, त्याच्या जिभेवर त्याचा कसा ताबा नाहीये ते आपण बघूया. तर कितीतरी वेळा कृपाचार्य आणि द्रोणाचार्यांना त्यांनी असं बोललेलं आहे की हे ब्राह्मण आहेत, यांनी कथावाचन केलं पाहिजे, मंदिरामध्ये बसलं पाहिजे, हे लोक डरपोक आहेत, यांना युद्ध करण्याचा अधिकार नाहीये. त्यांनी एकदा तर कृपाचार्यांना खूप खालच्या भाषेत बोललेलं आहे. म्हणजे कृपाचार्यांना तो म्हणतोय तुम्ही जर जास्त बोललात तर मी तुमची जीभ कापून टाकील, जिव्याम छत्यामी, तुम्ही जर जास्त बोललात तर मी तुमची जीभ कापून टाकील. आणि एक राजा आहे मद्र नरेश देशाचा, त्या राजाला तो म्हणतोय की तुमच्या राज्यात वर्णसंकर आहे, म्हणजे जातीवाद आहे, कोणीही कुणाशी कोणत्याही जातीत लग्न करतंय, कोणत्याही वर्णात लग्न करतंय, तुमच्या स्त्रिया कोणासोबतही झोपतायत. लिटरली हे शब्द वापरलेत कर्णाने की तुमच्या स्त्रिया कोणासोबतही झोपतायत. पूर्ण Mahabharata त द्रौपदीला एकमेव माणूस असा आहे जो तिला वैश्य म्हणतो, तो आहे कर्ण. म्हणजे ज्याच्याशी दुश्मनी आहे दुर्योधन, त्यांनी सुद्धा द्रौपदीला कधी अशा खालच्या भाषेमध्ये बोललेलं नाहीये. एवढ्या खालच्या भाषेमध्ये कर्ण द्रौपदीचा इन्सर्ट करतो. आणि एक स्टेप पुढे जाऊन सांगतो, सर्वात महत्त्वाचं द्रौपदीच्या वस्त्रहरणाची आयडिया ही सुद्धा कर्णाचीच होती. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की मी युधिष्ठिराला पाठीशी घालतोय किंवा त्यांची चूक नाही असं नाही म्हणत. युधिष्ठिराची सुद्धा चूक आहेच आहे की त्याने एका स्त्रीला जुगारामध्ये लावलं आहे, पण ते लावण्यामध्ये सुद्धा कारणीभूत karn आणि शकुनी आहेत, कारण ते दोघं त्यांना उकसवतात ते करण्याला, karn आणि शकुनी. त्याच्यामुळं द्रौपदीला सुद्धा त्या पटलावरती लावलं जातं आहे. तर पूर्ण Mahabharata मध्ये द्रौपदीचा सगळ्यात जास्त अपमान जर कोणी केला असेल ना तर तो कर्णाने केला आहे. आणि हे रिटर्नमध्ये तुम्ही जर वाचलं तर तुमच्याही लक्षात येऊन जाईल. ह्या ज्या सिरियल्स आहेत, काही रील्स आहेत किंवा काही यूट्यूबर्स जे काही बनवत आहेत रील्स, त्याच्यामध्ये असं दाखवलं जातं की सूतपुत्र करणं, सूत म्हणजे एक खालच्या किंवा जातीतला माणूस आहे असं दाखवलं जातं. तर नक्की सूत म्हणजे काय ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सूत म्हणजे मिक्स जाती, म्हणजे त्यावेळेस जाती नव्हत्या पण वर्ण होत, म्हणजे क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य, शूद्र अशा मिक्स वर्ण होते. तर ह्या मिक्स वर्णांमध्ये जेव्हा लग्न केलं जायचं तेव्हा त्यांना सूत म्हटलं जायचं. म्हणजे स्पेसिफिकली म्हणायचं तर क्षत्रिय वडील आणि ब्राह्मण आई यांचा जर विवाह झाला तर त्याला सूत म्हणायचे. तसंच मग हे क्षत्रिय वैश्य, शूद्र वैश्य किंवा ब्राह्मण वैश्य असं हे मिक्सचर लग्न व्हायचे, तेव्हा सुद्धा व्हायचे. क्षत्रिय आणि शूद्र यांना म्हणायचे शाक्त. तुम्ही Mahabharata तलं एक पात्र आहे विदुर नावाचं, बरोबर? तर त्या विदुराला म्हणायचे शाक्त. काय होतं, क्षत्रिय आणि शूद्र यांचा जो विवाह असायचा त्याला म्हणायचे शाक्त. तर ह्या सूतपुत्रांना काही म्हणजे काम दिलं जात नसायचं किंवा त्यांचं प्रोफेशन्स काय होते. तर Mahabharata मध्ये असं पण आहे की हे जे सूत आहे यांचं काम असायचं सारथी, कथावाचक, मंत्री, योद्धा. काही देशांमध्ये तर राजसूत आहेत, ते पण आपण बघूया. आणि याच्यामध्ये सारथी म्हटल्यावर तुम्हाला तर आठवलंच असेल आपले जे Krishna भगवान आहेत. आता ह्या सूतपुत्रांमध्ये ना एक इंटरेस्टिंग आहे कीचक. Krishna आणि संजयाबद्दल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती आहे, पण हा जो कीचक आहे ना हा थोडासा इंटरेस्टिंग आहे. मी तुम्हाला याच्याबद्दल सांगतो. कीचक जो आहे ना हा मत्स्य देशाचा जो राजा आहे विराट, जिथं पांडवांनी अज्ञातवासात असताना 1 ते 1.5 वर्ष त्याच्या देशामध्ये घालवलेली आहे, बरोबर. तर हा जो कीचक आहे विराट राजाच्या सैन्याचा सेनापती आहे, ठीक आहे. आणि हा खूप पराक्रमी आहे, म्हणजे हा एवढा शक्तिशाली आहे ना की याच्या बळावरती राजा विराट खूप सारे युद्ध जिंकलेलं आहे. आणि आपण काय ऐकले आता TV सिरियल्समधून किंवा काय पाहिलंय की सूत जे होते त्यांना शिक्षण मिळत नव्हतं, त्यांना चांगली वागणूक दिली जात नव्हती, त्यांना कुठल्या पदावरती हे केलं जात नसायचं, बरोबर. तर मग हा जो कीचक आहे हा एका राज्याचा सैन्याचा सेनापती झाला कसा? आपल्याला जे सांगितलंय किंवा दाखवलंय याच्यात काहीतरी गफलत आहे. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे याच्यामध्ये, हा जो कीचक आहे याची बहीण आहे सुदेशना म्हणून, ही मत्स्य देशाचा जो राजा आहे विराट त्याची पत्नी आहे. म्हणजे एक राजा सूतपुत्रीसोबत लग्न करतोय, बरोबर. आणि ह्याच कीचकाचे दोन भाऊ आहेत जे की मत्स्य देशाच्या सैन्यामध्ये चांगल्या पोझिशनवरती आहेत आणि योद्धे आहेत ते. तसंच सुदेशनासाठी द्रौपदीने काम केलेलं आहे, म्हणजे सहराणी होती. तर ह्या मत्स्य देशाची जी राणी आहे सुदेशना, हिच्यासाठी द्रौपदीने काम केलेलं आहे सहराणी म्हणून. म्हणजे द्रौपदी एका सूत पुत्रीसाठी काम करते. आणि एक स्टेप पुढे जाऊन तुम्हाला अजून सांगतो, मग तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला कसं खोटं सांगण्यात आलं. ही जी सुदेशना आणि हे जो विराट होता, राजा विराट, ह्यांच्या दोघांची जी मुलगी आहे ही उत्तरा आहे. आता ही उत्तरा कोण आहे? तर ही उत्तरा अभिमन्यूची पत्नी आहे. तर मला एक सांगा, त्या TV serials आणि या YouTubesमध्ये असं दाखवलं जातं की पांडवांना कर्णाचा राग आहे, तो सूतपुत्र आहे. सिरियलमधले जे काही पात्र आहेत त्यांना असं दाखवलं जातं की यांना सूतपुत्राचा राग आहे. तर एवढा जर राग आहे तर पांडव आपल्या सून म्हणून सूतपुत्री आणतील का, बरोबर ना? तर हा प्रश्न आपल्याला पडलाच पाहिजे. तर म्हणजे सूतपुत्र म्हणून फक्त कर्णालाच त्रास होत होता, बाकी दुसऱ्या कोणाला त्रास होत नव्हता, फक्त कर्णाला त्रास होता. तर मित्रांनो, असं काही नाही आहे Mahabharata मध्ये. हे सगळं जे काही स्टोरी याच्यामधून हे सगळं दाखवण्यात आलं, रिअल व्यासांच्या Mahabharata त असं काहीच नाही आहे. 100 कौरव सोडून एक भाऊ अजून दुर्योधनाला होता, त्याचं नाव युयुत्सू, आणि एक बहीण पण होती, तिचं नाव दुशाला. तर हा जो युयुत्सू आहे हा कौरवांच्या बाजूने युद्ध लढला, युद्ध वगैरे झालं. पण युद्धानंतर जेव्हा राजा परीक्षितला पांडवांनी जेव्हा राजा बनवलं तेव्हा त्या राजाचा इन्चार्ज जर कोण असेल तर तो होता युयुत्सू, जो की सूतच म्हणावं लागेल. कसं ते तुम्हाला सांगतो. वैश्य आणि क्षत्रिय म्हणजे क्षत्रिय धृतराष्ट्र पिता आणि माता वैश्य म्हणजे सूतच झाला होता. ठीक आहे, सूत जर त्यांना तशी वागणूक दिली जात नव्हती तर कोण असा माणूस आहे जो की आपल्या राजाचा इन्चार्ज सूताला बनवेल, विचार करण्यासारखे. तर पाहिलं तुम्ही, हे सूतपुत्र म्हणजे आपल्यासमोर असं प्रेझेंट केलं गेलं की खालच्या जातीतले लोक, पण तसं काही नव्हतं. हे त्यावेळेसचं जी काही आपल्या देशातली जी परिस्थिती होती, जी डिवाइड करण्याचं, त्याला हे जोडण्यात आलं, पण खरं असं काहीच नाही आहे. आणि हसण्यासारखं आहे, काही काळापूर्वी आपल्याला सांगितलं जायचं की आपण किती खालच्या विचारांचे आहोत, आपण किती जातीवादी आहोत. मग हे काय होतं, कास्ट तर आत्ता आल्या ना, ठीक आहे. तर हा एक वेगळा विषय. या नरेटिव्ह कसं सेट केलं जातं पण आपल्या देशामध्ये हे तुम्हाला कळत असेल याच्यामधून. हे नवीन आता पुस्तकं लिहून आणि हे सिरियल्सच्या माध्यमातून आपल्याला दाखवले, पण असं काही नाही आहे. आणि सेम आपण एक असाच व्हिडिओ एकलव्यावरती सुद्धा आणणार आहोत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. मराठीमध्ये तुम्हाला मी इतिहास आपला सांगणार आहे जो की ऑथेंटिकेट आहे, त्याच्यावरती स्टडीज आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण बघितला Mahabharatatil khalnayak karn. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय श्रीराम.